छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास पाळणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षा, जाब विचारणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या दुकानावर हल्ला.
नमस्कार. सरवडे ग्रा गावचे ग- सरपंच श्रीयुत मोरे यांनी आमच्या विश्व हिंदू परिषदेचे राधानगरी प्रखंडाचे अध्यक्ष प्रदीपजी सूर्यवंशी यांच्या सलूनमध्ये जाऊन त्यांच्या दुकानामध्ये जी तोडफोड केली ती फारच खेदजनक आहे. त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी इथे आलो आहे. संभाजी महाराजांच्या बद्दल ज्यांच्या मनामध्ये प्रेरणा आहे आणि अ, संभाजी महाराजांच्या वरती जे प्रेम करतात अशा महाविद्यालयीन अ, विद्यार्थ्यांना अ, मोरे हायस्कूलचे मुख्याध्यापक अ, श्रीयुत मोरे यांनी बलिदान मास पाळण्यापासून वंचित केले. हे अ, या पद्धतीच्या गोष्टी वारंवार महाराष्ट्राच्या पाठीवरती होत आहेत आणि अशीच घटना सरवडे या या ठिकाणी, राधानगरी या ठिकाणी झालेली आहे. याचा आम्ही सगळे जाहीर निषेध करतो.
छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास पाळणाऱ्या विद्यार्थ्यांना मोरे हायस्कूलच्या प्राचार्यांनी शिक्षा देत गुडघ्यावर रांगायला लावल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तसेच या विद्यार्थ्यांना तीन दिवसासाठी शाळेत येण्यास बंदी घालण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी ही बाब हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी शाळेच्या प्रशासनाला याबाबत जाब विचारला. मात्र त्यानंतर परिस्थिती अधिकच चिघळली. शाळेच्या प्राचार्यांच्या भावाने, जो सरवडे गावचा काँग्रेसचा सरपंच आहे, या हिंदुत्ववादी कार्यकर्त्याच्या दुकानावर हल्ला करत तोडफोड केली. या घटनेनंतर संतप्त हिंदुत्ववादी कार्यकर्ते राधानगरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेले आहेत. या संपूर्ण घटनेमुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून पोलीस पुढील तपास करत आहेत.